हाय गाईज, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळपासून मी ब्लॉग चालू नाही केला, पण आता केला आहे. आमच्या संध्याकाळी काहीतरी विषय होणार आहे, पार्टी होणार आहे असं भूषणदा बोललाय. भूषणदा, काय आहे संध्याकाळचे?
होईल पार्टी.
पार्टी होईल ना? हे तुझं काय म्हणणं आहे? शंभर टक्के आहे का? संध्याकाळी पार्टी होणार आहे. आणि आता भूषणदाचे बायको आलेले आहेत, वहिनी आमच्या आलेले आहेत, तर तुम्हाला नंतर दाखवीन जर एकट्या असल्यावर. तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जय Hind, Jai Maharashtra.
Block block block
blog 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 ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा माझ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
सबस्क्राईब काय?
सबस्क्राईब वाढ वाढत नाहीत आपलं, पटापट जरा करा.
स काय सबस्क्राईब का काय?
सगळं सबस्क्राईब आपलं करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर दाबा. नसल दाबाचा तर चप्पल फेकून मारा, पण काहीतरी करा. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. भाऊसांनो, आपला एक फॅन भेटला होता गावातला, बारका पोरगा आहे. तो काय बोलतो बघा जरा, तो काय सांगतो बघा.
बस ना.
दादा, व्हिडिओ जाम भारी बनवतोस. Thank you.
बा कसा अक्षय नाना आलं मला घ्यायला. आता आम्ही चालू फोटो काढायला. अक्षय नाना एकदम ड्रेसिंग चेसिंग मध्ये आहेत. फोटो काढायला आलो इथं बडोदाला. दाखव तुम्हाला तिथे गेले हो. अक्षय नाना सर काम आहे, ड्रेसिंग चेसिंग एकदम पॉवर आहे. नात करते काय बोलतो अक्षय नाना, काय यावंच लागतंय का?
काय बोलून फायदा?
हा
ते पण जास्त आहे का जेवायला?
आहे ना वरती, कुठं तिकडून इकडून. चला भेटतो तुम्हाला तिथे वरती गेल्यावर. काढून निघलोय आता, तुम्हाला दाखवतो कसं जलवा केलाय. दोन मिनिटं थांबा जरा. हे बघा कसं जलवा आहे. Seventeen pro max. काहीच घरी आलतो ना, दिवाबत्ती केली जराशी. घरी कोण नाही तर तर टी व्ही लावतो इथं, गाणी लावतो थोडेसे. बघू आता कधी येतेच घरातले इथं. बघू थोड्या वेळात जाणार आहे मी तिथं भूषणदाकडं. तर टाइमपास भूषणदाकडे जाणार आहे थोड्या वेळात. बघू तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. गाईज मी आलो होतो चिकन घ्यायला, माझे तीन मित्र भेटले तिथं. संजीवन आहे, करण लपतो तिकडं, करण
ए चड्डीवाला काय त्यो? चड्डीवाला.
हर्षा माझा मित्र गेलता एकविरेला. भावाने मला काहीच नाही आणला ना. तिकडून आला छोटू भाऊ.
मित्र भेटलेले तुषार भाय, वन साइड एकदम. तुषार काय बोलतो, कुठं चालला?
हो, अरे नाक्यावर पान काय लागतो खास नवरत्न साधा.
हा का? हा मित्रांनो, आम्हाला रोहित दादा भेटलेले. रोहित दादानी मटेरियल चालवलाय काहीतरी. रोहित दा काय मटेरियल आहे, कसं आहे?
औषध औषध चालेल.
औषध चालवलंय, कावीलचं औषध चालवलंय ना. मागे साहिल मला बसलाय आमचे. नाच करते काय बोलतो. बाटली दाखव परत एकदा. हा, आणि यश मला घ्यायला आलाय आता, पार्टीला जायचं आहे. तर यश बाबा काय बोलतो,
काय नाही काय नाही, हॅप्पी हॅप्पी.
हॅपी एकदम?
उद्या बड्डे, सगळ्या बड्डेला आहे आमच्या घरी सगळ्या ये.
हा हा, भावाला कमेंट मध्ये हॅपी बर्थडे सगळ्यांनी बोला.
जोरात पार्टी. हा,
हा,
उद्या सगळ्या या, दारू बिरू सगळं आहे व्यवस्था.
सगळं व्यवस्थित आहे. उद्या जोरात काम होणार आहे. उद्या भावाचा बर्थडे, तुम्ही सगळ्यांनी कमेंट मध्ये हॅपी बर्थडे बोला त्याला. गाईज, आमच्या पार्टीचा का आज ठाव ठिकाणा वाटत नाही. बघू, अजून मी घरीच आहे, तिथं गेल्यावर बघतो काय आमच्या पार्टीचा. यशचा उद्या बर्थडे पण आहे, म्हणजे काय जोरात झटका असेल. बघतो तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
The next day.
Guys, आपला कालचा ब्लॉग बाकी होता.
बाबा पारस आला, एक मिनिट ना.
मी आता आलो इथं, यशचा बर्थडे आहे, यशच्या बर्थडेला चाललो होतो.
हा.
तर ग्राउंडवर खो खोची प्रॅक्टिस चालू आहे आमचे. जोरदार खो खोची प्रॅक्टिस प्रॅक्टिस असते. त्यांचं कोच आहेत विवेक घरत आणि मंथन देसले, केदार शेलार पण आहे, अजून बरेच जण आहेत.
केदार शेलार पण. हा.
पण हे आपलं तीन माणसं एकदम खास आहेत. पण विवेक घरत दाखव तुम्हाला. विवेक दा कुठे गेलता भावा?
बाबा प्रॅक्टिस आहे ना आपल्या पोरांची. आता सध्या सोडलेले, दहावी बारावीची परीक्षा आली ना का परत जोर चालू. त्याच्यामुळे सध्या असा कमी पोरा येत्यात, त्याच्यामुळे का पोरांना काय बोलत नाही आपण, असा विषय बाबा.
हा का? मी मंथनदा तिकडे प्रॅक्टिस घेतोय पोरांची. ए मंथनदा, तो बघा, तो बघा कसा खो देतो खो. भावा ये ना इकडं. जातो जरा मंथनदा जवळ, तिथे गेल्यावर दाखव तुम्हाला.
कसा काय झटका.
कंटिन्यू राहा तुम्ही, आज राडा होणार, पोरांना ऐकणार. खो खोची प्रॅक्टिस एकदम जोरात होणार. गेल्यावरती दाखव तुम्हाला. मंथनदाला भेटलेले. मंथनदा तुला कसं वाटते भावा?
पारस आपला भाव आहे. पारस म्हणजे एक नंबर पोरगा आहे. त्याचे ब्लॉग सगळ्यांनी बघत राहा, त्याला सपोर्ट करा, लाईक करा त्याला. आता काय नाही, आपली प्रॅक्टिस चालू आहे पोरांची. पोरांना दाखवू आपल्या पोरांची प्रॅक्टिस चालू आहे सगळ्यांची. पोरं खूप मेहनत घेत आहेत खो खोसाठी. आपले आता यावर्षी अंडर एटीनला चांगली खेळली पोरं. अंडर एटीनला आपण सेकंड राऊंडला हारलो, थोडासा झाला आपला विषय काहीतरी, त्याच्यामुळे हारलो आपण. बाकी आहेत पोरं चांगली आहेत, जिद्दीने जिद्दीने खेळतात.
घ्या जरा तुम्ही समजून घ्या, सपोर्ट करा आमची पोरांना.
बघू पुढच्या वर्षी आपण चांगला प्रयत्न करू, चांगले खेळू. बाकी आहेत केदारदादा आहे, सगळे सिनियर आहेत तिथं, रोज प्रॅक्टिस घेतात. ते जाऊन दे, तुम्ही आपल्या पारसला सपोर्ट करायचा, शंभर टक्के सपोर्ट करायचा. लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळ्यांनी एकदम टोकून द्या. जय माता दी.
गाईज आता तिथून निघलोय, कुणालला घेतला आपल्या भावाला ना. आता चालू यशकडं. तिथे गेल्यावर बघू कोण कोण आहेत. पोरा जर आलीच असतील. तिथे गेल्यावर बघू कोण कोण आहेत आलाय तिथं. चला तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. इथं मी आता आलोय आणि इथं आपले सगळे मित्र भाऊ आपले सगळे बसलेले आहेत. दाखव तुम्हाला. निखिल आहे.
पन्नास रुपये दे पहिले, पन्नास रुपये
पन्नास काय शंभर देतो भावा तुझ्यासाठी.
दे, देऊन टाकू.
त्याच्यात आहे मर्दराज आहे.
लाईव्ह दे, कॅमेरा समोर दे ना, लाईव्ह लाईव्ह दे
ऋतिका बसलाय. हे भूषणदा इथं वहिनींच्या बोलतो ना. टीव्ही बघतात, बायांची कार्यक्रम बघायला लावलाय निखिलदानी.
पहिले, दे मग बात कर.
डे बॉय आलेले इथं ना, त्याचा एकदम जिगरी यार चैतेश मस्कर
उर्फ उर्फ
उर्फ नको.
उर्फ बोल ना.
हेच तुला वाढदिवसाच्या उदंड आयुष्य लागू दे.
पन्नास दे पहिले.
ऋतेश मामाचे पोर तरी असते ते बिचारांनी केले असते.
इथले कुठे ये होता मामा.
बाबाचं झालंय लग्न मोठे. मोठे मामाचे करतो का राजा मामाचे?
पोर पसंत आहे का बघा, लगेच जमून टाकू दोन हजार सव्वीस मध्ये करून टाकू.
खा खा सगळा खा, अरे खा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash, happy birthday to you. भावाला थोडा केक चारतो.
काय देशील त्या दे.
अरे साहेब मजा काय काही
नाही रे, रात के बाद गिफ्ट.
हे रे. Happy birthday to you, happy birthday dear Yash, happy birthday to you. इथं आलोय बर्थडे बॉयला घ्यायला. इथं पाचवा केक कापायला लावला होता त्याचा भूषण भोपी साई. हे बघा भूषण भोपी नात करते काय.
यायलाच लागतंय.
हा इथं धनादा वगैरे सगळे आहेत आमचे गँगस्टार. धनादा
बस का?
हाय गाय गाईज. सगळे आपले भाव आलेले आहेत. यो आहे मयूर, मयूर राऊत, मंचुरन फॅन्टीन, हॅशटॅग मंचुरन. मंचुरियन आप्पा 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 मंचुरन. पोरींचा लाडका चिन्मय.
आता आमचा प्लॅन झालाय धाब्यावर जायचा.
चल ना.
यशने आम्हाला पार्टी द्यायला लावली धाब्यावर. यश काय बोलतो बाबा?
काय नाही, स- सकाळपासून दहा हजारचा माझ मोडलाय माझा.
हा.
अडीचशे रुपये काय घालते, तीन हजार माझ मोडून जातात घरची सगळी. दहा फीट दारू पिल्यात पोरा. बस, thank you.
Kunal इथं मस्त शेकत बसलाय. भूषणदा इथे हो देसी
बोलतोय.
वहिनीशी बोलतो तिकडे, त्याला कोणी मेसेज करू नका. जातो आम्ही, भेटतो आता. काही जेवून आलो आता ना, तिथं ब्लॉग बनवायचा विसरूनच गेलो जेवाच्या नादात. भूषणदाला घेतलाय ना, आता आलोय घरी. तर बघू तिथे शेकोटी पेटवली असेल तर तिथंच थोडासा शेकू ना, मग जाऊ घरी. मग तिथं गेलं घरी आता ना बघू, एंड करू ब्लॉग आपला. कंटिन्यू राहा थोडा असा वेळ. चला, आत्ताच घरी आलो गाईस. यशचा बड्डे बिड्डे केला, धाब्यावर गेलतो जेवायला, जेवून आता घरी आलो. मी तिथे थोडा शेकत होतो आम्ही ना. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye guys, जय श्रीराम.